दबा धरून बसलेल्या बिबट्याचा बाळासाहेब पवार याच्यावर हल्ला, निळवंडे परिसरात भीतीचं वातावरण. संगमनेर तालुक्यातील निळवंडे येथील कानिफनाथ वस्ती परिसरात मंगळवारी सायंकाळी बिबट्याचा थरारक प्रकार घडला. बाळासाहेब पंढरीनाथ पवार हे मोटरसायकलवरून जात असताना रस्त्यालगत दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र पवार यांनी प्रसंगावधान राखत मोठ्याने ओरड सुरू केल्यानं बिबट्यानं तात्काळ माघार घेत जंगलाकडे धूम ठोकली. या घटनेनंतर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. सुदैवाने या हल्ल्यात बाळासाहेब पवार यांना कोणतीही इजा झाली नाही. यावेळी बाळासाहेब पवार म्हणाले, रस्त्यानं जात असताना अचानक समोर हालचाल जाणवली. क्षणातच बिबट्या असल्याचं लक्षात आलं. जीव वाचवण्यासाठी जोरात ओरड सुरू केल्यावर बिबट्या पळून गेला. वन विभागानं तातडीनं उपाययोजना कराव्यात. निळवंडे ग्रामपंचायतीचे उपसरपंच भाऊसाहेब आहेर यांना ही घटना समजताच ग्रामपंचायतीतर्फे रस्त्याच्या कडेच्या झाडाची साफसफाई करण्यात आली. यावेळी निळवंडे ग्रामपंचायतीचे सदस्य विकास पवार बोलताना म्हणाले, निळवंडे व परिसरात बिबट्याचा वावर वाढल्यानं नागरिकांनी रात्रीच्या वेळी विशेष काळजी घ्यावी. एकटे बाहेर पडू नये. वस्तीवरील लहान मुलांना एकट्यानं बाहेर सोडू नये. वन विभागानं तातडीनं ड्रोनद्वारे पाहणी करून या नरभक्षक बिबट्याला जेरबंद करावा, अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. सामाजिक कार्यकर्ते सुनील उकरडे बोलताना म्हणाले, महाराष्ट्रात बिबट्या मानव संघर्ष गंभीर बनत चालला. विशेषतः पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक या जिल्ह्यात बिबट्यांच्या हल्ल्याच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. शेतकरी, लहान मुलं आणि सर्वसामान्य नागरिकांचा जीव धोक्यात आला. गेल्या काही आठवड्यात झालेल्या घटनांनी राज्यभरात भीतीचं वातावरण पसरलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील जवळे कडलक परिसरात नुकतीच अत्यंत दुर्दैवी घटना घडली. बिबट्याच्या हल्ल्यात अवघ्या 4 वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाला. या घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेलाय. पालकांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली आहे. वन विभागानं तातडीने पथकं तैनात करून शोधमोहीम राबवली असली तरी नागरिकांमधील असुरक्षिततेची भावना अद्याप कायम आहे. दरम्यान नगर तालुक्यातील खडकी इथं हौसाराम वाडेकर या शेतकऱ्यावर बिबट्यानं अचानक झडप घातली. मात्र प्रसंगावधान राखत त्याने आरडाओरडा केल्यानं आणि सतर्कतेमुळे ते थोडक्यात बचावले. याच काळात पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात मोटरसायकलवरून जाणाऱ्या एका शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यात शेतकरी जखमी झाला, त्याच्यावर उपचार सुरू आहे. संगमनेर तालुक्यातीलच प्रतापपूर परिसरात पिकाला पाणी देण्यासाठी शेतात गेलेल्या शेतकऱ्यावरही बिबट्याने हल्ल्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं हा शेतकरी वेळेवर सावध झाल्यानं मोठी दुर्घटना टळली. मात्र या घटनांमुळे शेतात काम करणं, रात्री बाहेर पडणं किंवा लहान मुलांना एकटं सोडणं धोकादायक बनलंय. वन विभागाच्या माहितीनुसार जंगल क्षेत्रालगत वाढती मानवी वस्ती, ऊसाची व दाट पिकांची शेती तसेच नैसर्गिक अधिवास कमी होत चालल्यानं बिबट्यांचा वावर मानवी वस्तींकडे वाढतोय. काही ठिकाणी बिबट्यांना पिंजऱ्यात जेरबंद करण्यात यश आलं असलं तरी समस्या पूर्णतः आटोक्यात आलेली नाही. या पार्श्वभूमीवर नागरिकांकडून वन विभागाकडे ठोस आणि दीर्घकालीन उपाययोजनांची मागणी होते. बिबट्यांचा बंदोबस्त, संवेदनशील भागात पिंजरे, गस्त वाढवणं तसेच ग्रामस्थांमध्ये जनजागृती करणं गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. अन्यथा बिबट्या मानव संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नमस्कार, मी विकास पवार, ग्रामपंचायत सदस्य, निळवंडे. मी अतिशय गंभीर प्रश्नावर बोलण्यासाठी इथं उभा आहे. गावांमध्ये वाघांचा वाढलेला वावर या विषयावर बोलण्यासाठी इथं उभा आहे. आमच्या निळवंडे गावात कमसे कम 5 ते 7 वाघ फिरतायत. ते म्हणून माणसांवर हल्ले करतायत, त्यांना झडप घालतायत. परवा दिवशी आमच्या चुलते बाळासाहेब पंढरीनाथ पवार यांच्यावर वाघाने हल्ला केला. त्यांची म्हणजे गाडीवरून ते पडले, त्यांना एकदम दवाखान्यात न्यावं लागलं. अतिशय भयानक परिस्थिती वाघाने निर्माण केलेली आहे. माझी प्रशासनाला, वन विभाग, वनमंत्री गणेशजी नाईक साहेब यांना कळकळीची विनंती आहे की हा प्रश्न पूर्ण महाराष्ट्रात उद्भवला आहे, त्यावर तुम्ही तातडीने उपाययोजना करा. वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी आहे, वाघही जगलाच पाहिजे. वाघाला तुम्ही वाघाची जी जागा आहे जंगल, तिकडे नेऊन घाला. जे वाघ त्रासदायक ठरतायत महाराष्ट्राला, जे गावा मानवी वस्तीवर हल्ले करत आहे, त्या वाघांना धरून तुम्ही जंगलामध्ये नेऊन सोडा. याच्यासाठी प्रशासनानं अतिशय तत्परतेनं यावर त्यांची भूमिका घेऊन मार्ग काढला पाहिजे. ही मागणी मी प्रशासनाकडं, वन विभागाकडं आणि वनमंत्री गणेश नाईक साहेब यांच्याकडे करत आहे. आज वाघामुळं घरातून लहान लहान बाळांना घराच्या बाहेर ठेवणं शक्य होत नाहीये. परवा दिवशी एक अतिशय आमच्या संगमनेर तालुक्यात एक अतिशय भयानक घटना काल संध्याकाळी जवळे कडलग येथे घडली. एक 4 वर्षाच्या लहान बाळाला वाघाने उचलून नेलं, त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला त्या बाळाचा. माझ्या ग्रामपंचायतच्या वतीनं, सर्व निळवंडे ग्रामस्थाच्या वतीनं प्रथमतः त्या बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि हा विषय ज्या गोष्टीमुळे उद्भवला वाघ, त्यावर प्रशासनानं अतिशय कडक कारवाई करावी. आज मी विनंतीपूर्वक मागणी करत आहे. उद्या या गोष्टीसाठी आम्हाला एखादं जन आंदोलन उभारायची वेळ आली तरी आम्ही ते उभारणारच आहे, याची मी प्रशासनाला माहिती देतो. आणि या गोष्टीवर आपले जुन्नरचे आमदार सोनवणे साहेब यांनी वाघाचा ड्रेस घालून आता झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये वाघाचा ड्रेस घालून त्यांनी विधान भवनात प्रवेश केला. एवढं अनोखं आंदोलन आमदार सोनवणे साहेबांनी केलं. त्यानंतर आमचे विधान परिषदेचे आमदार सत्यजित दादा तांबे हे गेल्या वर्षापासून या गोष्टीसाठी आवाज उठवत आहेत. नका तुम्ही वाघा.
कालची आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये जवळे कडलग गावामध्ये अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद घटना. एक लहान बाळ सिद्धेश कडलग याला काल संध्याकाळी बिबट्याने बाहेर आजीबरोबर खेळत असताना त्याला उचलून नेलं आणि त्या दुर्दैवी घटनेमध्ये त्या बाळाचा मृत्यू झाला. मी प्रथमतः आमच्या निळवंडे गावाच्या वतीनं या लहान बाळाला मी प्रथमतः भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. वास्तविक पाहता आमच्या निळवंडे गावामध्ये परवा दिवशीची ताजी घटना आहे. ही कालची ही घटना ही तर दुर्दैवी आहे, पण आमचे सहकारी मित्र आमच्या निळवंडे गावा येथील श्री बाळासाहेब पंढरीनाथ पाटील पवार हे सकाळी 8:30 वाजता त्यांच्या कानिफनाथ वस्ती येथून सकाळी गावाकडे दररोज प्रस्थान असतं. सकाळी ते त्यांच्या मोटरसायकलवर जेव्हा गावात निघले आणि बिबट्याने, ते मोटरसायकलवर होते आणि त्या बिबट्याने आमच्या बाळासाहेबावर झडप घातली. पण बाळासाहेब स्वतः त्या प्रसंगावर ते राखून अत्यंत स्वतः घाबरलेले होते, पण त्याच्यातून त्यांनी तो बचाव केला. मी वन खात्याला, आमचे विकास भाऊ पवार यांनी ती माहिती कळवली आहे. वन खात्याचे सुद्धा अधिकारी आमच्या निळवंडे परिसरामध्ये येऊन गेले. पण आज लहान बाळ तर आहे, पण आता हा बाळासाहेबांचं मत आहे. एकंदरीत त्या प्रसंगाहून तिने आम्हाला माहिती दिली, हा निश्चित त्या बिबट्याला नरभक्षक आहे, कारण त्याच्या वर्तणुकीवरून जरी प्राणी असेल, पाण्याची वर्तणूक सुद्धा शेतकऱ्याला ओळखू येते. त्याच्या हावभावावरून सुद्धा निश्चित या बिबट्याने सुद्धा त्याच्या तोंडी इथून मागच्या काळामध्ये रक्त लागलेलं आहे, मानवी रक्त. त्यामुळे तो सुद्धा या परिसराला खूप घातक ठरला असता. आणि मी कृपा करून आता महाराष्ट्रामध्ये आता हिवाळी अधिवेशन चालू आहे नागपूरला, आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी स्वतः वाघाचं ड्रेस घालून ते विधान भवनात गेले, त्याच्यावर आवाज उठवला. पण काय असं वनमंत्र्यांनी खास असं रोखठोक त्याला उत्तर दिलं नाही. कृपा करून जर असे या बिबट्यांमुळे जर मानवी जीवनावर जर हल्ले होत असेल, निश्चित या गोष्टीचा मी निश्चित निषेध करतो. आणि लवकर लवकर वनमंत्र्यांनी, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचप्रमाणे आपल्या उपमुख्यमंत्री असन, अजितदादा पवार असन, शिंदे सेनेचे आदरणीय आमचे एकनाथ शिंदे असन, यांनी तातडीनं कृपा करून महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला जर भीती कोणाची असन, पहिली चोरांची होती, आता प्रत्येक मानवीला जे वस्त्या आहे, वस्त्यांमधून सुद्धा तो शहरात सुद्धा बिबट्या येऊ राहिलेला आहे. याच्यावर लवकर लवकर चांगला कायदा आणून एक तर त्या बिबट्यांची नसबंदी करा, नाहीतर यांची व्यवस्था कुठेतरी जंगलात का होईना ती कृपा करून करावी, असं आमच्या सर्वांचं मत आहे.
याला ड्रोन आणून घे.
आणि कृपा करून आपल्या संगमनेरचे वन अधिकारी साहेब पवार साहेबांना एक विनंती करतो या माध्यमातून, त्यांनी तातडीनं निळवंडे येथे आपले कर्मचारी पाठवून ड्रोन आणून ड्रोनना सुद्धा पुढे आमच्या निळवंडे परिसरामध्ये ते ड्रोन फिरवा, किती बिबटे आहे त्याची तुम्हाला माहिती कळेल.
ड्रोन बोलवायचं.
कारण ड्रोन फिरत ते तसे अचानकच ते हल्ला करतात, त्यामुळे ड्रोनची स्वतः ज्यांच्यावर हल्ला झाला, बाळासाहेबांचं मत आहे आणि आमचंही सुद्धा मत आहे, ड्रोन आणून, ड्रोन कॅमेरे आणून
त्यांनी साहेब चार लोकांना त्याने हल्ले.
चार लोकांना हल्ले केलेले आहे. त्यामुळे कृपा करून विनंती करतो मी, कारण विनंती फार करणं गरजेचं आहे. त्यांनी कर्मचारी पाठवून ताबडतोब ह्या विषयाची आज आमच्याकडं आमची दखल घेण्यासाठी आमच्या सरपंच माझाचे संपादक श्री रामनाथ भाऊ बोराडे यांना ही बातमी समजल्यानंतर ते सुद्धा तातडीनं या विषयावर आवाज उठवण्यासाठी तिथे आलेले आहे. मी सर्वांच्या वतीनं आमच्या ज्या विषयाला ज्यांनी आज खरोखर हा विषय हाताळला ते आदरणीय आमचे मित्र या निळवंडे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य विकास भाऊ पवार असन, त्याचप्रमाणे आमचे कृषीभूषण माधवराव शिवराम पाटील पवार
सकाळी मी साधारण परवा 8:30 वाजता घरून मी दररोज याला गावात जात असतो देवदर्शनासाठी. तरी या पॉईंटला आल्यानंतर वाघ या बाजूने आला आणि गाडी डायरेक्ट त्याने झाप टाकली आणि इथून साधारण त्या कॉर्नरपर्यंत 100 फुटापर्यंत माझ्या माग जोरात धावत होता आणि मी खूप गडबडून मोठ्यानं ओरडत होतो. मग घरचे लोक आले आणि माझी सुटका केली बुवा असं.
काय त्या टायमाला काय प्रसंग वाटला तुम्हाला?
अहो, फार गडबडून गेलो, म्हणजे मला अर्धा तास बोलतच होतं येत नव्हतं. म्हणजे तोपर्यंत गेला आरडून, पण नंतर अर्धा तास ना काम बी मालाच्या म्हणजे बीपी वाढला असं.
नमस्कार, मी प्रकाश पवार, कानिफनाथ वस्ती निळवंडे या ठिकाणी राहतो आणि जवळजवळ एक वर्षापासून आम्हाला या वाघांची आणि नागांची खूपच त्रासदायक भीती होत होते. कारण आता तरी एक दिवसा लाईट आहे, परंतु काही काळ असा होता की रात्रीची लाईट आणि दिवसाचं भारनियमन, त्याच्यामुळं वाघोबा आणि नागोबा याचा सामना करायला लागायचा. परंतु आता दिवसाची लाईट असल्यामुळं तो प्रसंग तर नाहीये. एवढी परिस्थिती भयानक झाली की जेवढे आता कुत्र्यांप्रमाणे वाघांची संख्या झाली. आज आपण जर कुठलंही टीव्ही चालू केला आणि कुठलंही चॅनल लावलं तर भंडारा जिल्ह्यात सुद्धा तीच बातमी, पुणे जिल्ह्यातली तीच बातमी, जळगावची तीच बातमी आणि नाशिकची सुद्धा तीच बातमी बिबट्या. तर सरकारने याच्यावर ठोस उपाय असा केला पाहिजे की इथले बिबटे सोडून समजा तळेगावला सोडायचे आणि तळेगावचे सोडून जोरव्याला सोडायचे, पुन्हा ते बिबटे ह्या भागात येतात. त्याच्यासाठी कायमस्वरूपी त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. कारण शेतकऱ्याला दिवसा नाही तर रात्री कुठेही जाणं आहेच आणि जर अशी परिस्थिती असेल तर याचा शेतीवर विपरीत परिणाम होईल. आणि परवाची घटना तर अगदी आमच्या इथली या वाघाची घटना आज ही जवळजवळ चौथी पाचवी घटना आहे. आमच्याच एक चुलत भाऊ रंगनाथ बाबुराव पवार, रंगनाथ बाबुराव पवार हे गावात जात असताना त्यांच्यावर वाघानं झडप घातली. माझा मुलगा, माझा नातू मानस पवार संध्याकाळी 7 वाजता बाहेर लघवीला गेला असताना अगदी अंगणामध्ये त्या वाघानं त्याला म्हणजे त्याच्यावर झडप घालायचा प्रयत्न केला, पण कुत्रं धावल्यामुळं आणि माणसं असल्यामुळं त्या प्रसंगातून तो वाचला. आमचे धाकटे बंधू बाळासाहेब पवार परवा गावात जात असताना 8:30 वाजता, सकाळी 8:30 वाजता गावात जात असताना शाळेच्या जवळ त्यांच्यावर वाघानं झडप घातली आणि त्याला त्यांचा पाठलाग केला. आणि हाच वाघ जर एखाद्याचा बळी घेणार असेल तर जर शासनाला माणसांपेक्षा वाघ जास्त प्रिय असेल तर शासन त्याचा विचार करावा, कारण आम्हाला हे जगणं नकोसं झालंय. याच्यातून शासनाने काहीतरी ठोस असा मार्ग काढावा आणि या वाघांचा बंदोबस्त करावा. ड्रोन कॅमेरे बोलून किंवा त्यांचं कशा पद्धतीने त्यांना करायचं ते करावा. वन खात्याच्या अधिकाऱ्यांना आम्ही कळवलं, जारवाल साहेब लगेच आले, ग्रामपंचायतनं पण या ठिकाणी लगेच JCB आणून इथली साफसफाई केली, पण ही तात्पुरती झाली, कारण सगळीकडे जंगल जंगल झालेलं आहे. नुसतं एवढ्या भागात त्याची उपाययोजना करून होणार नाही. याच्यासाठी ठोस असा निर्णय घेऊन या बिबट्यांचा काहीतरी बंदोबस्त करावा अशी माझी शासनाला विनंती.